तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या आपल्या मराठीमाला यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही बघू शकता आता मस्त ही लोकं नाचतायत सगळेजण. तर मी आता आहे विरेशच्या घरी, म्हणजे हळद आहे, हळद आणि लग्न. तर इथे आलो. तर ब्लॉगची सुरुवात करायची तर डायरेक्ट आपल्या तव्यापासून केली. डायरेक्ट आता तवा आहे, म्हणजे आपण आगरी भाषेमध्ये तवा म्हणतो. तर हे बघा कसे नाचतायत सगळेजण. तर ओंकार म्हणाला भाई ब्लॉग बनव, ब्लॉग बनव, म्हणून आता हा ब्लॉग बनवतोय मी, नाहीतर फक्त रीलच बनवणार होतो. अशा रील बनवण्यात आपण एक दोन. तर हा मंडप आहे विरेशच्या घरी आणि हा समोर नाचतायत. अजून आमचे काही मंडळी नाचायला उतरले नाही सगळे काय, फक्त त्यांचे नॉर्मल गँग सगळे तिघं चौघे जण आहेत, ते सगळे नाचतायत. स्टार्टिंगचा हा पार्ट आहे. तर आमची गँग उतरणार आहे थोड्या उशिरा, तुम्ही बघू शकाल. तर हा पूर्ण आपला ब्लॉग हा व्हॉइसवर होणार आहे. हे बेंजूवाले आहेत. आपल्या कोकणामध्ये कसं एकदम याच्यामध्ये बेंजो असेल तर भाई मजा आहे, नाहीतर मजा नाही. तर डीजे बीजे काय, डीजेला एवढी मजा नसते. आता आला आपला भाई आलाय विरेश, हा बघा विरेश, हा माझा मित्र. आणि ह्याला नवऱ्याला उचलून घ्यायच्या ऐवजी ह्यालाच उचलून घेतलं आहे <laughs> सगळ्यांनी. हा प्रसाद प्रसाद देतोय भाई त्याच्याकडे, भाई तू हे हे कर म्हणून काय पण म्हणतो त्याला, काहीतरी म्हणता जाऊ दे, मला आठवत नाही पटकन. हे करताना व्हॉइस ओव्हर देताना सगळे नाचताय. स्वप्नील आहे, प्रसाद, ओमकार, आणि त्याला उचलून कोणी अंकितने आणला, अंकित आणि कौस्तुभने उचलून आणलाय. भाई पहिला मोबाईल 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 दिला पहिला हातामध्ये. भाई मोबाईल ठेवा पहिला त्याचा, नाहीतर मोबाईल हे करायचा. आता भाई एकदम जोशमध्ये होता भाई, पहिला खाली थोडासा घे ना, तर मानवलाच आग बीग लावशील. आणि नाचते बघा, नाचते कसा बघा तो एकदम राजा बिजा, हा राजा बघा, राजा कधी नाचला नाही, कधी बघितलं नसतं कसा नाचते. स्वप्नील एकदम धुरला उडवली ना, स्वप्नील भारी माणूस आहे एकदम. आणि कौस्तुभ आता झालं सगळं संपला. आणि अंकित बघा, अंकित फुल फुल राड. भाई बँजो असला की राडाच असते, डीजेला एवढी नाचायची काही मजा नसते. आणि अजय पण आलेला, अजय नुसता मला जायचं आहे, मला जायचं आहे, 1 वाजता 2 वाजता मस्त आहे. तर याला थांबव थांबव थांबव. हा बघा विरेश घ्यायचा घेतला, याला मध्येच घेतला, रिंगणात घेतलाय, अंकित हातात घेतला. हा बघा कॅमेरा, फुल मजा आली, फुल म्हणजे फुल. आम्ही 2 वाजेपर्यंत, 2-3 वाजेपर्यंत नाचत होतो. एक कौस्तुभ आणि हा स्वप्नील हा 4-5 वाजेपर्यंत होते वाटते.
मला बोलतो सकाळी हे करायचं होतं म्हणून. आणि हा तिकडं मुकुल नव्हता, मंथन होता, मंथन मुकुल नव्हता. हा बघा रे, मी बघा नाचते काय काय करते समजत नाही मलाच. सगळे आपली आपलीच गँग होती. आणि हे बेंजोवाले, बेंजोवाले पण भारी वाजवत होते, खतरनाक एकदम भारी. आणि काय आहे की बेंजो असले तर मजा असते, म्हणजे लग्नामध्ये ह्याच्यामध्ये हल्दीला वेगळीच मजा असते. बेंजोशिवाय काही मजा नाही. तुम्ही डीजेवर किती पण नाचा, पण बेंजो असेल ना तर वेगळीच एक ट्रॅडिशनल एकदम फील येतो लग्नात हल्दीमध्ये. खूप भारी हे म्हणजे नाचलो आम्ही ते, आणि भारी वाजवत पण भारी होते. आणि फुल जोशमध्ये सगळे आहेत. हे बघा पूर्ण गँगचे गँग आहे, पूर्ण तिकडं पण आहेत, पण मी इथं शूट करत होतो म्हणून हे बघा पूर्ण सगळे फुल राडा फुल राडा. जेवले बिवले मस्त मटणाशी आणि आता नाचायला सुरुवात केली. तरी बाकीचे आता हे बँजोचं मी शूट करतो इथं मागच्या ह्याच्यामध्ये आहे, मागं आहे ते विरेशचं घर आहे. आणि फुल फुल मजा आली, नुसता राडाच राडा. बघा राजा बघा कसा नाचते बघा. राजा मला एकटाच दिसतोय नाचताना, हे तर थोडी कुठेतरी गेलेली वाटते हे करायला, पाणी प्यायला कशाला गेलेले. हा बघा इकडे ओमकार आहे का? ओमकार नाही, ओमकार कुठेतरी गेलेला. पोरं एकदम फुल फुल म्हणजे फुल मजा केली. हे लग्नाला पण फुल मजा आली आणि नाचायला पण, कारण खूप दिवसानंतर नाचायला भेटलेलं. यावेळी खूप दिवस झाले नाचलो नव्हतो. म्हणजे एक लई दिवस चाललेला आमचा तिकडे पण प्लॅन की नाचायचं भाई नाचायचं म्हणून. हे बघा कशी उलट्या सुलट्या उड्या मारतायत नुसतं. अरे कोण कसा पण नाचते, काय घेणं देणं नाही, सूर ताल काय नाही, कसा नाचा बस, नुसता गाणी वाजला नाचा, नुसतं नाचा बस. खूप मजा आली. हा बघा, हा बघा, हा कोण होता काय माहिती नाही भाई, पण हा फुल जोशमध्ये होता हो. एवढा जोशमध्ये होता ना काय सांगू तुम्हाला. अजून एक जण एक काका होते, ते पण फुल जोशमध्ये होते. खतरनाक असं कार्यक्रम झाला. वीरेश म्हणतो भाई ये हो ये हो. शेवट मी आपल्या भावाचाही आहे आणि येणार नाही असं कधी होईल. हा बघा एकाला कोणाला तर उचलला भाई, लगेच त्याला ठेवला हो. तो नुसता नाचला थोडासा नाचला भाई, त्याला पेलतच नव्हता तो त्यांना दोघा तिघांना ठेवला मग त्याला उचला उचलले झाले. वीरेशला तर लय वेळा उचललं, लय म्हणजे लय वेळा. वीरेशच्या बाबांना पण एक दोनदा उचलले आणि ह्याला पण उचलला. नवरदेवाला पण आमचा उचललेलं दोन वेळेला. ते नवरदेवाला आम्ही दोन वेळाच उचलला, बाकीच्यांनी त्याचा मित्र आहे तो लय वेळा उचलला. ते उचल उचल पण होती. वीरेश बोलतो भाई नाचायचं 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 तुला नाचायचं. शेवट नाचलो शेवटी, फुल मजा आली, एकदम मस्त एन्जॉय केला आम्ही. आणि काय बेंजो असल्यावर काय मजा येते. हा बघा, हा बघा, हा बघा, परत याला उचलला हो. कोण ना कोण त्याला विरेशला उचलत होता. अरे नवरदेवापेक्षा ह्या विरेशच जास्त नोकरी हो लोकांनी हे केले. हा बघा उचलला, कोण ना कोण उचलत होतं त्याला, कोण ना कोण उचलायचा भाई. नवरदेवापेक्षा जास्त क्रेज विरेशचीच होती भाई. मांडवच विरेशने गाजवलं हो आमचे. काय चॉकलेट बॉय शेवट तो, एकदम खतरनाक. हा उतरवला बघा, चढवते चढवते उतरव भाई, तो चढवतो उतरून चढवून उतरून त्याचा जीव हे काढला असेल, जीव काढला असेल आणि लोकांनी नुसता त्याला उचलत होते बस. हा बघ परत कोणाला, हा बघ, हा बघ, हा एखादा कोणाला तरी घेतलेला नुसतं हे करत बस. नाही कौस्तुभ तर दमला हो. कौस्तुभ मांड्या सकाळी बोलते लग्नाच्या सकाळी म्हणजे जायच्या अगोदर याच्यामध्ये बरं भाई माझ्या मांड्या दुखत होत्या. हो प्रसादनी पण घेतलेला, तेवढं वजन घेऊन याच्यावर खांद्यावर वजन घेऊन नाचायचं म्हणजे आमच्याकडे नाचतात असे खांद्यावर घेऊन. इथं आमच्याकडे रायगडमध्ये आगरी कोल्यांचं हे असं असतं, आम्ही नाचतो खांद्यावर घेऊन नाचायला. नरेशचं काहीतरी चाललंय बोलणं. अंकित पण फुल जोशमध्ये आहे. एक कौस्तुभ विस्तुभ, कौस्तुभ कुठे आहे? कौस्तुभ हा बघ, कौस्तुभ दमला हो. अरे बस बस, किती घेशील, किती घेशील हो. काय दमला रे बिचार. थाईस त्याचे एकदम हे झाले असतील, जिम मारायला जायलाच नको, करत दिवसभर नाचायचं नुसतं बस. कोणच्या ना कोणच्या तळ्यावर लेग लगेच झाली. हा बघ कशी. प्रसाद प्रसाद दमलेला, प्रसाद छोट्याशा पोराला घेतला तरी दमला भाई. काय बोलशील, नाचव नाचव काय तू. राजा बिजा दमला अगोदरच. ओमकार कुठे दिसतच नाही भाई. ओमकार दमला आमचा ओमकार. फुल मजा आली, पोरांनी मजा केली. लहान बिन चिली बिली एकदम आपली फुल जोशमध्ये. हा बघा, हा बघा, हा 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 अंकित बघा भाई, अंकितचा dance बघायला एकदम भारी खतरनाक. स्वप्नील का स्वप्नील गार पडले, स्वप्नील नंतर हे झाला, चार्ज झाला. हा बघ पाहुणे जेवलं काय बघ कसं नाचतं बघा तो. ओमकार बघ तिकडे, ओमकार बघ, राजा बघ, राजा बघ. त्याला आमचा कौस्तुभ, हा कौस्तुभचा भाऊ. फुल मजा केली, फुल मजा. प्रसाद बिसाद प्रसाद <clears throat> आम्ही शेवटपर्यंत होतो सगळेजण नाचायला. आणि आता झालं सगळं आमचं, ही शेवटचा dance होता. आणि हे आपलं आता आलं आपण लग्नाच्या ठिकाणी, हे हॉल आहे आपला.
आपण व्हॉइस ओव्हर द्यायचं सगळं.
प्रसाद आणि अंकित, कौस्तुभ सोना बघा, नुसतं सोना हो. गप बस हाती गप. ओमकार बघा भाई, ओमकार असा इकडून नटून आलेला. सगळे ओमकारच्या सोबत हो आम्ही. आणि आपला असं बसलो आता आम्ही. पहिलं एकदम मंडपात उभे होतो, पण आता बसायला आलो. बसूया जरासं, पाय उभे उभे राहून राहून दुखाय. रात्री पण लई नाचलेलो, बघितलं तुम्ही असं. थोडं जरा बसूया जरा. आता सगळी मंडळी बसली. आता हे आता मंडळ अष्टकाचा काय मंगल अष्टक चालू झाली आपली. आणि नवरीला घेऊन आले. कॅमेरा इथे ठेवला भाई, पहिलं मंगल अष्टक दाखवते भाई. पण आलोय आशीर्वाद देण्यासाठी, तर ते मंगलाष्टक टाकायला पाहिजे. त्याच्यानंतर काही टायमाने मी कॅमेरा उचलला, कारण पर्याय नव्हता दुसरा. मंगलाष्टक चालू होती. त्याच्यासाठी आपल्याला ट्रायपॉड घ्यायला पाहिजे. ट्रायपॉड असल्यामुळे कॅमेरा ठेवला नाही, काही प्रॉब्लेम नाही. बाकीचं काही मी शूट केलं नाही एवढं. आपलं हे नवरी विवरीला घेऊन आलेत ना आपल्या वहिनीला, तेवढं शूट केलं आहे. बाकी काही पुढं काही करता आलं नाही. तर तुम्हाला आता असे ब्लॉग असतात आपले मध्ये मध्ये, तर तुम्हाला असे ब्लॉग आवडले तर नक्कीच आपल्या चॅनलला भावांनो आणि सगळ्यांना शेअर बीर करा, मस्त सबस्क्राईब बिस्क्राईब करा आपल्या चॅनलला. काय बोलते, कारण स्मॉल चॅनल आपला आता सुरुवात केली आपण, आणि सबस्क्राईब करा तुम्ही मस्त. या अशा वेगवेगळे व्हिडिओ आहेत आपल्या, जुन्या पण व्हिडिओ आहेत त्या पण बघा. दुसऱ्या लोकांना म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना कोण असतील घरातल्यांना शेअर करा. आपला फॅमिली फ्रेंडली चॅनल आहे, बाकी काही आपण काय वेगळं काय टाकत नाही. तर चला भेटू आपण असेच पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हे आता आपलं.